उबाठा गटाच्या sudhakar badgujarच्या अडचणीत वाढ. salim kutta सोबत डान्स प्रकरणामुळे बडगुजर आधीच तपास यंत्रणांच्या रडारवर. आता एसीबी कडून पदाचा गैरवापर केल्याप्रकरणी बडगुजरची चौकशी सुरू. दोन प्रकरणाच्या चौकशीतून बडगुजरसह उबाठा गटही येणार अडचणीत. उबाठा गटाचे नाशिक महानगर प्रमुख sudhakar badgujar यांच्या सगळ्याच कृष्णकृत्याचा आता पर्दाफाश होणं सुरू झालंय. मुंबई बॉम्बस्फोटातील आरोपी salim kutta सोबत डान्स पार्टी करणारा sudhakar badgujar याची ख्याती आता सगळीकडे पोहोचलीय. त्यात आता नवी भर पडलीय. एका जुन्या प्रकरणाअंतर्गत लाचलुचपत प्रतिबंधक विभाग अर्थात एसीबी कडून कंपनीत पदाचा गैरवापर केल्यानं तक्रार दाखल करण्यात आली होती. त्याच पार्श्वभूमीवर सुधाकर बडगुजरवर आता गुन्हा दाखल करण्यात आलाय. नाशिकच्या सरकारवाडा पोलीस ठाण्यात हा गुन्हा दाखल झालाय. दोन हजार सोळा साली बडगुजर यांनी पदाचा गैरवापर करून कंपनीला ठेका घेतल्याचा आरोप त्यांच्यावर करण्यात आलाय. sudhakar badgujar यांनी मेसर्स बडगुजर अँड कंपनीतून डिसेंबर दोन हजार सहा मध्ये निवृत्ती घेतल्याबाबतची खोटी आणि बनावट कागदपत्र बनवली. त्यानंतर नाशिक महानगरपालिकेत सन दोन हजार सात पासून नगरसेवक आणि इतर पदं भूषवून बडगुजर अँड कंपनीला नाशिक महानगरपालिकेकडून विविध ठेके मिळवून दिल्याचा आरोप देखील करण्यात आलाय. तसंच सन दोन हजार सहा ते सन दोन हजार नऊ या कालावधीत तेहतीस लाख एकोणसत्तर हजार चारशे एकोणचाळीस रुपये स्वीकारून स्वतःचा आर्थिक फायदा करून घेतला. sudhakar badgujar यांना नाशिक महानगरपालिकेची फसवणूक केल्याचं निष्पन्न झाल्यानं एसीबीनं गुन्हा दाखल केलाय. sudhakar badgujar यानं उबाठा गटाचं नाव वापरून अनेक ठिकाणी गैरमार्गानं आर्थिक व्यवहार केल्याचा ठपका ठेवण्यात येतोय. एकीकडे देशद्रोही लोकांशी संबंध तर दुसरीकडे आर्थिक गैरव्यवहार करून sudhakar badgujar हा स्वतः अडचणीत आलाच आहे. पण त्यासोबत त्यानं आपल्या शिल्लक गटालाही आता बडगुजरचा मास्टरमाइंड कोण यासाठी चौकशीच्या रडारवर आणलंय, एवढं मात्र नक्की.
Yeah.